आपल्याकडं पहिलं बस स्टँड आणि आपला जो शनिवारी आठवडी बाजार भरतो त्या परिसरातून भरपूर मोबाईल आपले चोरीच्या किंवा गहाळ झाल्याच्या आपल्याकडे तक्रारी यायच्या. तर आपण पहिली उपाययोजना म्हणजे हे चोरीला जाऊ नये म्हणून आपण या ठिकाणी बस स्टँड आणि आपल्या बाजारामध्ये पेट्रोलिंग रेग्युलर दर शनिवारी पेट्रोलिंग आपण नियमत होतो. त्या अनुषंगाने पहिले भरपूर मोबाईल जायचे, ते आता संख्या खूप कमी झाली, परंतु गेलेले मोबाईल परत मिळाले पाहिजेत यासाठी आपण प्रयत्न करणं आवश्यक होते. त्या अनुषंगाने आपण आपले पी एस आय पाटील आहेत, पोलीस हवालदार कोकणे आणि आपले सत्यम केळकर, दत्ता ढेंबरे आणि सोमनाथ डोके अशी या पाच जणांची आपण एक टीम तयार केली होती आणि त्या टीमला आपण मोबाईल जे आहेत ते ट्रेसिंगला देऊन आपण ते मोबाईल शोधण्यासाठी आपण या ठिकाणी वर्कआउट करत होतो. त्या अनुषंगाने आत्तापर्यंत आपण जवळजवळ सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत. सहा लाख सहा हजार रुपये किमतीचे एकूण सव्वीस मोबाईल शोधलेले आहेत. त्यांचे मालक देखील या ठिकाणी आपण शोधलेले आहेत आणि आता हे त्यांचं मोबाईल परत देण्याचं काम चालू आहे.
एकंदरीत किती मोबाईल आहे?
आता सध्या आपल्याला सव्वीस मोबाईल भेटलेले आहेत. हे मोबाईल आपण तुम्हाला सांगायला निश्चित आवडेल की ह्यांनी खूप मेहनत घेऊन अगदी केरळ, उत्तर प्रदेश, पंजाब, त्याच्यानंतर इकडून झारखंड, छत्तीसगड या भागातून देखील आपण ते मोबाईल रिकवर केलेले आहेत. तर अतिशय खूप टीमने खूप मेहनत घेतलेली आणि खूप चांगलं काम केलेलं आहे आणि ज्यावेळेस हे मोबाईल त्या मोबाईल धारकांच्या हातात देईल त्यावेळेस निश्चित त्यांचा जो आनंद आहे तो आम्हाला निश्चित तो आनंद पाहायला आम्हाला आवडेल.
ज्यांच्या सदरचे मोबाईल हे बस स्टँड
साहेब, आपल्या टीमचं सगळ्याचं अभिनंदन, आपल्या टीमचं अभिनंदन. या सर्व मोबाईल मालकांना आपण काय सांगाल या निमित्ताने?
निश्चित ज्यांचे मोबाईल गेलेले आहेत त्यांनी यापुढे ती काळजी घेतली पाहिजे की मोबाईल आपला ठेवताना व्यवस्थित ठेवला पाहिजे आणि शक्यतो बाबा म्हणजे आपला मोबाईल जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला भेटला तर तो मोबाईल चालू असताना आपण तात्काळ त्याचं लोकेशन घेऊन तो कुठं आहे हे काढू शकतो. परंतु बरीच लोकं काय करतात की बाबा मोबाईल हरवल्यानंतर त्यांच्या लवकर लक्षात येत नाही किंवा वेळ घालवत बसतात आणि मग त्या त्या वेळामध्ये तो मोबाईल एकदा स्विच ऑफ झाला की आपल्याला लवकर तो मोबाईल भेटत नाही आणि मग पुन्हा आपल्याला ट्रेस करायला ते बऱ्याच अडचणी येतात. त्यामुळं माझं नागरिकांना एवढं आहे की तुमचा जर मोबाईल कुठं गहाळ झाला तर तुम्ही तात्काळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन माहिती द्यावी, जेणेकरून तो आपल्याला त्याचं लोकेशन वगैरे घेऊन ट्रेस करता येईल.
आपण जे
ज्यांच्याकडे हे मोबाईल आढळून आले त्या व्यक्तींवर काही कार- कारवाई करण्यात आली पोलीस?
नाही, आता ते मोबाईल काय झालेले आहेत की ज्यांनी ते मोबाईल ज्यांना मिळालेले त्यांनी कुणी मोबाईल शॉपीवाल्यांना दिलेले आहेत किंवा कोणी ज्या बाबा ज्या अज्ञान आहे, ज्यांना कायद्याचं माहिती नाही त्या लोकांनी ते मोबाईल वापरायला सुरुवात केलेली आहे. आता काय काही काही मोबाईल आपण नगरच्या हद्दीतनं आणले, ती वयस्कर लोकं होती ज्यांना भेटले मोबाईल, ते वयस्कर लोक आता त्यांना ह्याच्या ह्याच्याबद्दल काय माहीत नाही. आम्ही त्यांना विचारणा देखील गेली तुमचे नाही म्हणले आम्हाला भेटला, पण आता आम्ही कुठं त्यांचे मालक शोधत बसणार म्हणून आम्ही बाबा तो मोबाईल वापरत होतो. अशा पद्धतीने देखील अज्ञानी लोक आहेत, त्यामुळं त्यांना थोडंसं आपण हे करून मोबाईल भेटणं महत्त्वाचं आहे. त्या ज्या व्यक्तीचा मोबाईल हरवला आहे त्या व्यक्तीपर्यंत तो मोबाईल जाणं गरजेचं आहे.
मोबाईल मालक जे आहेत ते कोणकोणत्या गावातले आहेत, काही नाव?
बरेचसे मोबाईल मालक जे आहेत ते नारायणगाव आणि आजूबाजूच्या परिसरातले आहेत, परंतु काही व्यक्ती असे देखील भेटले आम्हाला की ते नगरचे आहेत किंवा पुण्यातले आहेत आणि ते इथं नारायणगाववर ते प्रवास करताना वगैरे त्यांचा बसमध्ये चढताना वगैरे मोबाईल हरवलेला आहे किंवा इथं मार्केटला काही विक्री करण्यासाठी आपले आलेले आहेत किंवा आठवडे बाजारामध्ये त्या काही खरेदी करण्यासाठी आलेले आहेत त्यावेळेस त्यांचे मोबाईल हरवलेले आहेत.
किती दिवसापूर्वीच्या तक्रारी आहेत मोबाईल?
हरवलेले म्हणजे साधारण
तरी आपण मला वाटतं ह्या जवळजवळ एक वर्षामधले आपण मोबाईल केलेले आहेत. आता आपण उलटी सुरुवात केलेली आहे, दोन हजार चोवीस पंचवीसमधले मोबाईल सुरुवात केले, आपण उलटं जातोय आता. नंतर दोन हजार चोवीसमधले होतील, दोन हजार तेवीसमधले होतील, उलटे आपण सुरुवात केलेली आहे. सुरुवातीचे जे लवकरचे आहेत ते आपण मोबाईल सुरुवातीला घेतलेले आहेत, नंतर आपण चोवीसचे, तेवीसचे, बावीसचे अशा पद्धतीने मोबाईल ट्रेस करायला दिलेले आहेत.
सदरचे मोबाईल हे एस टी स्टँड किंवा आठवडे बाजारातून चोरी गेलेले आहे. एस टी स्टँड किंवा आठवडे बाजारातून गहाळ झालेले आहे.
हां बरोबर, त्या त्या पट्ट्यातले मोबाईल आहेत बऱ्यापैकी.
साहेब, या मालकांची नावं निष्पन्न झालेली आहेत का?
हो ना, मालकांची नावं निष्पन्न झालेली नाही, आता तीच
ती पब्लिश ती पब्लिश केलीत का आपण म्हणजे?
अजून
नावं आपण प्रेस नोट बरोबर ती नावं पब्लिश करणार आहोत.
साहेब, अजून एक प्रश्न असा आहे की मोबाईल हरवल्यानंतर अ, पोलिसांची काही कुठली तरी ऑनलाईन वेबसाईट आहे किंवा अ, ज्याच्यावर तुम्ही जाऊन अ, तुमचा I M E I number टाकून मोबाईल ब्लॉक करू क- करू शकता, असं काय त्या त्याबाबत काही माहिती देऊ शकाल का?
बरोबर, ते C M E R portal portal आहे, C M E R portal आहे. तुम्ही जर त्या पोर्टलवरती तुमची जर डिटेल दिली तर तो मोबाईल जर त्याच्यामध्ये दुसरं सिम पडलं तर त्याच्यामध्ये तात्काळ या ठिकाणी तुम्हाला पण मेसेज येतो आणि पोलीस स्टेशनला पण कळतं त्याच्यामध्ये की असा असा प बाबा मोबाईल तुमचा चालू झालेला आहे. सी एम ई आर पोर्टलचा सर्वांनी मोबाईल तुमचा गहाळ झाल्यानंतर त्या पोर्टलवरती तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती भरावी, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होतो आहे. आम्ही देखील त्या ॲपचा बऱ्यापैकी वापर केला आहे. हे जे माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत त्यांचं जे शंभर दिवसांचं टार्गेट आहे त्या टार्गेटमध्ये आम्ही ह्याच्यावरती फोकस केला होता की नागरिकांना काय तुम्ही सुविधा दिल्या, किंवा हे जे आपण आता जे आपल्याला I S O smart police स्टेशनचा जो मानांकन भेटलं तर त्याच्यामध्ये देखील तुम्ही नागरिकांना काय सुविधा दिल्या, नागरिकांसाठी तुम्ही काय प्रयत्न केले त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा होता की तुम्ही आपण बरेचशा तुम्हाला सांगतो किमती वस्तू ज्या ज्या होत्या म्हणजे त्यामध्ये सोनं असेल, पैसे असतील, जे गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेले ते बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के लोकांना आपण ते परत दिलेलं आहे, स्वतः पाठीमागं लागून त्यांना या ठिकाणी परत दिलेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा मोबाईल देखील आहे. बऱ्याचशा आता आप या ठिकाणी पत्रकार बंधू आहेतच, आपले थोरवे साहेब आहेत, तुम्ही सगळे आहात, तर तुम्ही ज्या आपण मध्ये तुम जी प्रेस नोट दिली होती गाड्यांच्या बाबतीत तर त्या गाड्यांचे नंबर वगैरे तुम्ही दिल्यामुळे बरेचसे लोक आम्हाला येऊन या ठिकाणी अप्रोच झाले. आम्ही जवळजवळ पन्नास साठ गाड्या त्या मूल मालकांपर्यंत तुमच्यामुळे पोहोचवू शकलो. हां, तर आम्ही निश्चित मग स्वतःला खूप नशिबान समजतो की बाबा आम्हाला लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली आणि तुम्हाला त्याच्यामध्ये तुमचा एक मीडिएटर म्हणून खूप चांगला आम्हाला सहभाग मिळाला, त्याबद्दल मी तुमचे देखील खूप आभार मानतो.